हर घर तिरंगा अभियानानिमित्त चंद्रपूर महापालिकेनं सर्व शाळांमध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवला. विद्यार्थ्यांमध्ये तिरंग्याबद्दलचा गौरव वाढवण्यासाठी आणि सैनिक तसंच पोलीस कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खास विद्यार्थ्यांसाठी पत्रलेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतून गोळा झालेली पत्र पोस्ट विभागामार्फत सीमारेषेवर तैनात असलेल्या आपल्या वीर सैनिकांपर्यंत आणि पोलीस विभागातील कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवली जाणार आहेत.
आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर जे जवान आहेत आणि जे पोलीस यंत्रणा आहेत त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना देशभक्तीची जागृती होण्याकरिता आणि त्यांना स्वातंत्र्याच्या माहिती होण्यासाठी हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे विद्यार्थ्यांमार्फत पोस्टकार्ड लिहून त्या सैनिकांपर्यंत पाठवायचं, त्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यांना देशाच्या संरक्षण करण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान या भारताला मिळत आहे आणि ही जनजागृती आणि याचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं आणि विद्यार्थ्यांमध्ये ही देशभक्तीची जाणीव निर्माण व्हावी या दृष्टीने सैनिकांसाठी पत्र लिहून पाठवण्याचा हा उपक्रम मनपाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम घेत आहोत.